AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
आगामी गुढीपाडवा, रमजान ईद व सणासाठी रूट मार्चचे आयोजन. दिनांक 26 रोजी सायंकाळी 6:15 ते 7 वाजे दरम्यान आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी व हनुमान जयंती या सण उत्सवाच्या अनुषंगाने रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्च महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीतील सदानंद चौक, काळी मशीद या ठिकाणावरून सुरू होऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करून पुढे प्रत्येक चौकात जाऊन समाप्त झाला. सदर रूट मार्च करिता पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्यासह महात्मा फुले चौक police station, Khadakpada police station व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे 5 पोलीस निरीक्षक, 10 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 77 अंमलदार तसेच SRPFचे अधिकारी 11 अंमलदार, 3 पीटर मोबाईल, 1 CRM मोबाईलसह सहभागी झाले होते. AKSHARAJ MEDIAसाठी विश्वनाथ शेनॉय, कल्याण, ठाणे.
सर, आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे, काय म्हणणार तुम्ही?
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबिवली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण आहे येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये, त्याच्यामध्ये शांततेमय मार्गातून हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा रूट मार्च काढण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये सदानंद चौकापासून हा रूट मार्च सुरू केलेला आहे. हा पूर्णपणे दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळा परिसर आपण कव्हर करत आहोत. आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी या रूट मार्चचं आयोजन केलं जाणार आहे. या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट फॉरवर्ड करू नका ज्या करून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल. आपले सण अतिशय उत्साहाने, आनंदाने, पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आवाहन सर्व नागरिकांना आहे.